सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
मी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओमकार गुट्टे, औंध क्षयरोग विभागातर्फे या ठिकाणी एक्सरेचा कॅम्प आणि TBचे सर्व पेशंटसाठी उपलब्ध केले आहे. तळेगाव नगर परिषद व आपले जे इकडचे स्टाफ मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी हे एक्सरेसाठी उपलब्ध केलेलं आहे. तर हे क्षयरोग होऊ नये म्हणून हे सर्व सुरुवात केलेलं आहे या ठिकाणी.
बरं, आता नागरिकांनी नक्की कोणती काळजी घ्यावी आणि जर तसे आजार होत असेल तर नक्की आपण काय सुचवाल?
सुरुवातीला हा क्षयरोग म्हणजे आपला भारतातला 2025 म्हणजे हा एंड TB, गव्हर्नमेंटनी एंड TB म्हणून प्रोग्राम सुरू केलेला आहे. तर यामध्ये आपले कसं गरीब लोक असतील, लो सोशो इकॉनॉमिक स्टेटसमधील असतील, आपली MIDC असेल तर MIDCमध्ये सिलिकॉन या सगळं पार्टिकल्सने सहसा होत असतं. तर ह्याच्यामध्ये कसं राहतं, TB म्हणजे फक्त एक्सरे, त्यानंतर काही काहींना बोन TB पण होऊ शकतो, काहींना स्टमक TB पण होऊ शकतो. सुरुवात कशाने होते तर खोकला, ताप मिनिमम 10 ते 15 दिवस आणि संध्याकाळी ताप वाढते. संध्याकाळचा जर ताप वाढला असेल आपला आणि खोकला जर असेल तर आपण त्वरित ह्या ठिकाणी किंवा मायमर मेडिकल कॉलेज असेल या ठिकाणी येऊन थुंकी तपासली पाहिजे. व आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये असाल तर CYTB नावाचं एक नवीन आपल्याकडे टेस्ट आलेली आहे. तर ते कॉन्टॅक्ट पर्सनसाठी स्किन टेस्ट आहे ती आपली. त्याच्यामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह आहात की नाही, जरी नसाल तर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आला आहे की नाही, TBचा जंतू जो असेल, बॅक्टेरिया जो असेल तो आला आहे की नाही, ह्या आपल्याला त्यामध्ये निदान होतं. त्यानंतर ट्रीटमेंट घेतली तर पेशंट जसा आहे तसा 6 महिन्याच्या कोर्सनी व्यवस्थितरित्या जातो.
बरं, हे जे तपासणी आहे ती नक्की कुठे कुठे होणार?
या तपासणी आत्ता सध्या तरी 3 दिवस आपल्या इकडे आहेत एक्सरे कॅम्पमध्ये. त्याच्यानंतर जर तुम्हाला स्फुटम म्हणजे थुंकी तपासायची असेल हे तळेगाव जनरल हॉस्पिटल या ठिकाणी TBच्या विभागामध्ये केले जातील. त्याच्यानंतर औंध डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे TBचं, प्राथमिक आरोग्य केंद्र, सर्व सरकारी दवाखाने व RH आपलं तळेगाव आपलं मावळमधलं RH hospital या सर्व ठिकाणी या टेस्ट उपलब्ध होतील.
आणि त्या मोफत असणार आहे का?
हो, या सर्व काही टेस्ट शासनाकडून मोफत आहेत आपल्याला.
सर, मला आणखी एक माहिती द्या की हा जो आजार आहे त्याला प्रतिबंध म्हणून काय उपाययोजना आहेत किंवा काय ट्रीटमेंट आहे?
आपल्या येथे सर्व सरकारी दवाखान्यांमध्ये असेल, PHC असेल, RH असेल, इथे सर्व ठिकाणी अडल्ट BCG नावाची एक वॅक्सिन आलेली आहे. जसे आपण लहानपणी 6 महिन्यामध्ये कसं लहान मुलांना BCG असतो, तसंच 60 वयावरील जे डायबेटिक पेशंट आहेत, कंट्रोल डायबेटिक असतो, त्यांच्यासाठी ही BCG vaccine दिलेली आहे. आणि ह्यासाठी तुम्हाला आशा वर्कर असतील किंवा कुठलेही सरकारी आपले जे वैद्यकीय आधी ह्याच्यामध्ये आहेत त्या सर्वांसोबत तुम्ही हे करून फ्रीमध्ये तुम्हाला वॅक्सिन भेटली जाईल.
काढून घ्यावं सगळ्यांनी.
साडे. तळेगाव.